एखादी व्यक्ती, एखादं शरीर किंवा बाहेरील कुठलीही गोष्ट नाही चांगली आहे, नाही वाईट आहे, नाही कुरूप आहे, नाही सुंदर आहे. ती गोष्ट आपल्याला सुंदर किंवा वाईट वाटते, कुरूप किंवा चांगली वाटते, कारण आपल्या मनात त्या गोष्टीबद्दल विशिष्ट भावना, विशिष्ट धारणा, पूर्वधारणा, विचार आणि भावना आहेत, म्हणून ती आपल्याला चांगली किंवा वाईट वाटते. पण बाहेरील सर्व गोष्टी तटस्थ आहे. तुम्ही बघू शकतात की जर आज एखादी व्यक्ती तुम्हाला आवडत असेल तर त्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनात चांगल्या भावना, चांगले विचार, चांगल्या कल्पना आहेत. पण आत्ता जसे विचार आहेत त्याच्या एकदम विरुद्ध विचार जर त्या व्यक्तीबद्दल काही दिवसांनी तुमच्या मनात असतील तर ती व्यक्ती तुम्हाला तेवढी नाही आवडणार. म्हणूनच एखादी व्यक्ती एखाद्यासाठी खूप चांगली असते, पण दुसऱ्यासाठी ती तेवढी चांगली नसते. याचा अर्थ असा आहे की बाहेरील गोष्टी तटस्थ आहेत, तर बाहेरील गोष्टींना चांगलं किंवा वाईट आपलं मन करतं, त्या आपण आतून नियंत्रित करतो. म्हणून बाहेरील गोष्टी नियंत्रित करू नका, तर आपल्या आतमध्ये सर्व व्यवस्थित करा. जे जसं आहे त्याला तसंच तटस्थपणे बघा, मनाच्या साहाय्याने विचारातून बघू नका. विचारांनी आपल्याला जसे विचार असतील चांगले किंवा वाईट तशाच गोष्टी दिसतात, त्या जशा खऱ्या स्वरूपात आहे तशा नाही.